मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत.
मित्रांनो, आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शालेय महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णयाच्या संदर्भाची माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, सदर माहिती बघण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आपण आज बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, काय आहे आजचा शासन निर्णय? तर मित्रांनो, राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटो काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचं आजचं gr आहे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या या gr च्या संदर्भातील माहिती जी आहे ती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे निर्गमित झालेला आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे हा शासन निर्णय तर आपण बघूया. तर मित्रांनो, शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. विद्यार्थ्यांची सुरक्षितता हा मुद्दा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अलीकडील काळामध्ये जर आपण पाहिलं तर शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने काही अनुचित घटना घडलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या अनेक मग विद्यार्थ्यांना शाळेमध्ये मारहाणीच्या घटना असतील, त्यांच्यावर होणारा अत्याचार असेल, तर या सगळ्या घटना ज्या आहेत आपण बघतो. तर त्यामुळे त्याच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तर तो ऐरणीवर आलेला आहे आणि या या बाबीची शासन स्तरावर अत्यंत गंभीर दखल घेण्यात येत आहे. मित्रांनो, वस्तुतः शालेय विद्यार्थ्यांच्या विशेषतः मुलींच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना संदर्भात शासन स्तरावरून वेळोवेळी आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांची सुरक्षा सर्वतोपरी असल्याने या उपाययोजनांशी तडजोड करता येणार नाही आणि या ठिकाणी अस्तित्वात असलेल्या उपाययोजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तसेच काही नवीन उपाययोजना लागू करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि त्या अनुषंगाने आजचा जो शासन निर्णय आहे तर आपण बघणार आहोत. तर शासन निर्णयामध्ये मित्रांनो कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहेत, तर या ठिकाणी पहिली गोष्ट आपल्याला दिलेली आहे की शालेय शालेय परिसरामध्ये किंवा शाळा परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे. मित्रांनो, शाळा परिसरामध्ये विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय जो आहे, तर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरा हा उत्तम पर्याय आहे. दुसरा मुद्दा आहे की खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरिता या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक महिना कालावधीमध्ये म्हणजे एकवीस ऑगस्टला हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरिता या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक महिना कालावधीमध्ये शाळा व परिसरात मोक्याच्या ठिकाणी पर्याप्त संख्येने सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक राहील आणि या तरतुदीचे पालन न करणाऱ्या शाळांच्या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात येईल. यामध्ये प्रसंग परत्वे शाळेचे अनुदान रोखणे अथवा शाळेची मान्यता रद्द करणे यासारखा मार्गाचा देखील अवलंब केला जाऊ शकतो, हे स्पष्टपणे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. मित्रांनो, तिसरा मुद्दा आहे की शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत अशा शाळांनी प्राधान्याने कॅमेरे बसवण्याबाबत कारवाई करावी. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णया अंतर्गत जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना डीपीसी अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित योजनांची पुनर्रचना करून त्यासाठी किमान पाच टक्के निधी राखीव ठेवण्यास मान्यता दिलेली आहे. सदर शासन निर्णयान्वये ज्या योजनासाठी हा निधी वापरण्यास मुभा आहे त्या प्राधान्यक्रम निश्चित करण्यात आला आहे आणि यात पायाभूत सुविधांचे निर्माण या घटकांचा देखील समावेश आहे. त्यामुळे या घटकांतर्गत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी लक्षात घ्यायचं पाच टक्के प्रमाणात राखीव ठेवण्यात आलेल्या निधीचा वापर करण्यात येईल. अशी कारवाई शक्य तितक्या लवकर करण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीची असेल. पुढचा मुद्दा आपल्याला या शासन निर्णयामध्ये दिलेला आहे की शाळा व परिसरामध्ये केवळ सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे पुरेसे नसून ठराविक अंतराने त्याचे फुटेज तपासणे देखील आवश्यक आहे. असे फुटेज तपासणे काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी विशेषत्वाने मुख्याध्यापकांची व सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समितीची असेल.
मुख्याध्यापकाने आठवड्यातून किमान तीन वेळा अशी तपासणी करणे आवश्यक राहील. याबाबत शाळेमध्ये कंट्रोल रूम असावी. मुख्याध्यापकांच्या देखरेखीखाली फुटेज तपासण्यात यावेत. फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कारवाई करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकांची राहील. पुढचा मुद्दा दिलेला आहे मित्रांनो की शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यावयाची काळजी. तर शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांची शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना काळजी घेणे व कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे यासाठी देखील उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. नियमित कर्मचाऱ्याबरोबर बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने ज्या नेमणुका केल्या जातात, जसे सुरक्षा रक्षक, सफाई कामगार, मदतनीस, school बसचे चालक इत्यादी बाबतीत संबंधित व्यक्तीच्या पार्श्वभूमीची कठोर तपासणी शाळा व्यवस्था व्यवस्थापनामार्फत होणे आवश्यक आहे. यासाठी नेमणुकीपूर्वीची चारित्र्य पडताळणी अहवाल स्थानिक पोलीस यंत्रणेमार्फत करून घेणे आवश्यक राहील. नेमणुकीनंतर संबंधित व्यक्तीच्या छायाचित्रासह त्याची सर्व तपशीलवार माहिती स्थानिक पोलीस यंत्रणेकडे देण्यात यावी. शाळांमध्ये बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त करताना सहा वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. त्यानंतर पुढचा मुद्दा दिलेला आहे तक्रार पेटी. मित्रांनो, शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या बाबत करावयाच्या ठोस उपाययोजनांचा भाग म्हणून राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये तक्रार पेटी बसवण्या बसविण्याबाबत संदर्भ क्रमांक एक येथील शासन परिपत्रकान्वये आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या संदर्भात शाळा व्यवस्थापन क्षेत्रीय यंत्रणा यांची जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. तक्रार पेटी उघडण्याबाबत तसेच त्यात प्राप्त झालेल्या तक्रारीवर करावयाच्या कारवाई संदर्भात सदर परिपत्रकान्वये सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि या तक्रार पेटीचा वापर सर्व शाळा प्रभावीपणे करीत आहेत किंवा कसे याची तपासणी देखील होणे तितकंच आवश्यक आहे. सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळाकरिता तक्रार पेटी बसवणे या संदर्भात क्रमांक एक येथील परिपत्रकातील तरतुदीचे पालन करणे अनिवार्य आहे. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकास व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येईल. यात कसूर झाल्याचे आढळून आल्यास मुख्याध्यापकावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो पुढचा मुद्दा दिलेला आहे की सखी सावित्री समितीच्या तरतुदीचे अनुपालन. मित्रांनो, शाळा केंद्रीय तालुका शहर साधन केंद्र या स्तरावर संदर्भ क्रमांक दोन येथील शासन परिपत्रकाच्या अनुषंगाने सखी सावित्री समितीचे गठन करण्यात आलेले आहे आणि सदर परिपत्रकाच्या अंतर्गत या समितीने करावयाचे कार्य तपशीलवारपणे नमूद करण्यात आलेली आहेत. राज्यात प्रत्येक स्तरावर गठीत करण्यात आलेल्या समित्यांनी त्यांना नेमून दिलेली कार्य विहित कालावधीत पार पाडणे आवश्यक आहे. याबाबतचा आढावा विशेषत्वाने विद्यार्थी सुरक्षेच्या संदर्भात घेणे महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रस्तावित गठन. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत विशेषतः लैंगिक छळाबाबतचे अनुचित प्रकार अधूनमधून घडताना आढळून येतात. समाजाच्या अशा घटनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन संवेदनशील स्वरूपाचा असतो व अशा घटनांचे विपरीत परिणाम विद्यार्थी, त्यांचे कुटुंबीय व संपूर्ण समाजावर देखील होत असतो. अशा अनुचित प्रकाराचे समूळ उच्चाटन होणे आवश्यक आहे. ज्या प्रकारे कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारीच्या अनुषंगाने पोस्ट ऍक्ट दोन हजार तेराच्या कायद्यातील तरतुदीच्या अंमलबजावणीची उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत आणि याच प्रकारे शालेय विद्यार्थ्यांच्या प्रकरणी अशा उपाययोजना होणे आवश्यक आहे. यासाठी शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून एका आठवड्यात करावे. अशी समिती वेळोवेळी विद्यार्थ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेऊ शकेल. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती प्रोलेखित अवकड येथे नमूद करण्यात आलेल्या उपाययोजनांच्या राज्यस्तरावर आढावा घेण्यासाठी खालीलप्रमाणे राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती गठीत करण्यात मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हे समितीतील पदनाम या ठिकाणी दिलेलं आहे, सगळं आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाचा हा या ठिकाणी शासन निर्णय आहे आणि याची अंमलबजावणी प्रत्येक शाळेनं करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अशा पद्धतीचा हा शासन निर्णय जो आहे तर तो महाराष्ट्र शासन अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या अंतर्गत आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची कठोर काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, सदर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला पुढं शेअर करा, फॉरवर्ड करा आणि चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल व्हिडिओ मी आपणासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.